संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर चौदा टारकरी प्रवेशद्वार, म्हणजे इथून चौदा तारखे टारकरी घेऊन तुकाराम महाराज गेलते. तुम्हाला ते प्रवेशद्वार दाखवतो मी. जिजा यांचे राहते घर, जिजाबाईचे तुकाराम महाराजच्या पत्नीचे घर हे राहते घर होय. तुम्ही पाहू शकता इथं. तर रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आता आम्ही चाललो हाव देहुले. आता आम्ही आळंदीत आहो. काल एकादश झाली, आज बारस आहे. आज चाललो आम्ही कुठं?
देहुल.
देहूल. मी रेवाडी भाषा बोलीन कारण की मला बाई शुद्ध बोलता येणार कायच्यातच काही नाही. रेवाडी शुद्ध नाही बोलता येत आणि मराठी शुद्ध नाही बोलता येत.
त्याबद्दल आम्हाला क्षमा करा.
क्षमा करा, जसा बोलतो तसा ऐका. हे आपण आलो इथं कुठं? सिद्धपेठ. इथं माऊलीचं घर आहे. तुम्हाला हर व्हिडिओ मध्ये दाखवतो, कारण की आम्ही इथं सिद्धपेठातच राहतो. इकडे सर्व लोक आहे, इकडे दुकान वुकान लागल्या मस्त बढिया. आता भजन इकडे सर्व दुकान लागल्या. पण आम्ही चाललो आता देहुले आणि दर्शन करा. मित्रांनो, आळंदीमध्ये एकसारखी भीड आहे, हर जागी एकसारखी भीड आहे, खूप भीड आहे. मतलब समाधी सोहळ्यावरही खूप भीड असणार आहे. तुम्ही पाहू शकता इकडे तिकडे पब्लिकच पब्लिक. आता आम्ही चाललो इंद्रायणी घाट पार करतो, कारण की आम्हाला जायचं आहे तिकडे देहुले. आज म्हणजे देहूचं दर्शन. काल एकादशी होती, काल आपण आळंदीत होतो. आज चाललो देहुले, पुन्हा वापस येणार. मग उद्या समाधी सोहळा आहे. समाधी सोहळा झाला का मग आपण आपल्या गावले, आपल्या गावले बी सप्ताह आहे भाई उद्यापासून. तुम्ही पाहू शकता आता शकता कुठून कुठून लोक आले आहे. आता आम्ही बस स्टँडवर आहोत ना, आम्ही चाललो देहुले. देहू म्हणजे तुकाराम महाराज ले भेटायला आहे का नाही? कोण कोण आहे आपल्या संग? परशान महाराज, इकडे उज्ज्वल महाराज आणि मी तुमचा व्हिडिओ कार म्हणजे काय म्हणते तिला, क्रिएटर ब्लॉगर. ठीक आहे. तर पाहू शकता तुम्ही इकडे तिकडे जेवढी भीड आहे, एवढी भीड हर रस्त्यानं आहे, हर जागी आहे. कारण की माऊलीच्या समाधी सोहळा आहे ना, म्हणून माऊलीच्या समाधी सोहळ्याले लय लोक आले आहे भाऊ. कुठून कुठून आले आहे माऊलीचे भक्त, कुठून कुठून आले आहे, आहे काय नाही? सर्वजण दर्शनाले आले, सर्वांचे दर्शन झालं असं आरामात सावकाश, काही दिक्कत नाही. आळंदीत आल्यावर काहीच दिक्कत होत नाही. खूप एन्जॉय करणं चालू आहे, खूप आनंद घेणं चालू आहे. आनंद एवढा आनंद घेतला आम्ही ना चार पाच दिवसात का ह्या सांगू नाही शकत. ठीक आहे, तुम्ही ना पाहिलं असेल व्हिडिओ मध्ये, काही सांगू तर शकतच नाही आता, आहे का नाही? लय आनंद आहे. चला आता आपण अजून आनंद घ्यायला चाललो आजच्या दिवसात देहूला तुकाराम महाराजला भेटायला. उद्या पुन्हा आनंद आहे, काऊन की उद्या समाधी सोहळा आहे. पुरा आनंद घ्यायचा आहे, काही लोट घ्यायचा नाही जीवनात. हा मग घेऊन आलो चाय. तुम्ही बनवा व्हिडिओ, काही ना होत. पाहू शकता चायचा आनंद घेतो आणि मग जातो मंदिरात दर्शनाला, कारण की आम्ही सकाळीपासून चायच नाही पिलता ना. तुम्हाला माहित आहे आपण कुठं कुठं आहे माहित आहे? पा देहू मंदिर. देहू मंदिर हा भाऊ तुकाराम महाराजच्या गावाले.
आणि आम्ही आता तुकाराम महाराजच्या गावाला आलो, तुकाराम महाराजला भेटायला चाललो. भेट
चला तुम्हाला पण दर्शन करून देतो आम्ही तुकाराम महाराजांचे.
हो. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मुख्य मंदिर चौदा टारकरी प्रवेशद्वार, म्हणजे इथून चौदा तारखे टारकरी घेऊन तुकाराम महाराज गेलते. तुम्हाला ते प्रवेशद्वार दाखवतो मी. इथून श्री संत तुकाराम महाराज चौदा टारकर घेऊन गेलते आणि तुम्हाला आता मंदिरात बी नेतो इथूनच, ह्याच होय चौकट द्वार. पाहू शकता आता डायरेक्ट गेटच्या अंदर देहूच्या चिंतामणी म्हणजे गणेशजी महाराजचं दर्शन करा. आम्ही बी करतो. ठीक आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्थेमध्ये आता आम्ही अंदर जाणार आहे. तुम्ही पाहू शकता. चला, हा इथं रांग लागली आहे मंदिरात जाण्यासाठी. इकडे वरी आता पाहाव कुठं वर लागली आहे, मग आम्ही बी तिथं लागीन रांगेमध्ये, आहे का नाही. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम. पाहू शकता की आता दर्शनासाठी सर्वजण रांगेत उभे आहे आणि आम्ही बी रांगेत लागलेलो आहो. आणि आता आम्ही चाललो दर्शनाला. हम्म, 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 हम्म. विठ्ठल पांडुरंग, काय सुंदर रांगोळी बनवली, वा. चला आपलं पांडुरंगाचं दर्शन झालं आहे. आता देहूमध्ये इथून पाहिले एकदम सुंदर रूप आहे बाबा त्याचं. आता आता आम्ही इकडे आलो राम मंदिर. राम मंदिर पहा, फोटो काढणं अलाव नाही आहे, इथूनच पहा. श्री संत जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मंदिर, शिळा मंदिर आहे. हे हस्तलिखित गाथा आहे तुकाराम महाराजाच्या. कोण्या भाषेत लिहिलेलं आहे
काही मिळालं ना भाषेत बाबा.
काही समजे नाही बाबा, काय लिहिलं आहे काही समजे नाही. पण महाराजची पालखी आहे, पाहू शकता तुकाराम महाराजची पालखी आहे. वारीमध्ये जाते तुकाराम महाराजच्या पादुका याच्यामध्ये पंढरीसाठी, पंढरी नाथाच्या. पाहू शकता आम्ही इथं तुकाराम महाराजचं दर्शन केलेलं आहे. तुकाराम महाराजच्या पादुका, तुकाराम महाराजचं दर्शन केलं आहे. व्हिडिओ तर काढू नाही शकलो भाऊ तेवढा, पण जेवढा काढला आहे तेवढा दाखवलेला आहे तुम्हाला, दाखवला आहे. ठीक आहे. आणि तुम्ही नवी आता दर्शन केलं असेल तुम्ही नवी. आता देहू मंदिर, हे बी इंद्रायणी नदी आहे, इंद्रायणी नदी आहे आणि इथं मंदिर आहे देहू मंदिर. आणि आम्ही इथं आहो इंद्रायणीमध्ये. आम्ही ना आता हातपाय धुतले बाबा, कारण की आंघोळ तर करू शकत नाही होता, आम्ही तिकडूनच करून आलो मग आळंदीतून.
आळंदीवरून.
तर आता आम्ही इथं आलो, दर्शन झालं, खूप चांगलं झालं, व्यवस्थित झालं, एक नंबर आनंद आला दर्शन. पाहू शकता तुम्ही इथं तुकाराम महाराज, तुकाराम महाराजचं जन्मस्थान.
जगद्गुरु संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराज यांचे जन्मस्थान व यांचे राहते घर सच्चिदानंद मूर्ती श्री तुकाराम महाराज. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय. पंढरीनाथ भगवान की जय. हरी जिजा यांचे राहते घर, जिजाबाईचे तुकाराम महाराजच्या पत्नीचे घर हे राहते घर होय. तुम्ही पाहू शकता इथं जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज संस्था देह वैकुंठ गमन स्थान गोपालपुरा. इथून वैकुंठ गमन झालं तुकाराम महाराजच्या, इथून वैकुंठाला गेलते तुकाराम महाराज. हम्म. आम्ही आता देहूवरून आलो आणि आता आळंदीमध्ये आहो. तुम्ही पाहू शकता भाई, एक सारखी भीड आहे, एक सारखी भीड. काल बी एवढीच होती, म्हणजे काल एकादशी होती, आज द्वादशी आहे, तरी बी लय भीड आहे यार. माऊलीच्या समाधी सोहळ्यामध्ये लय भीड. चला आता आम्ही चाललो आमच्या जेवायला तिकडे रूमकडे चाललो आता. तुम्ही पाहू शकता किती भीड आहे, एवढीच पब्लिक हर रस्त्याने आळंदी, हर रस्त्याने पुरी भरून आहे आळंदी आज. काय सांगता येत नाहीत भाऊ, पुरी आळंदी भरून आहे, काही टेन्शन नाही. आणि पब्लिक बी लय आहे, पाहू शकता तुम्ही. आनंदवारी घ्या, आज द्वादशी आहे, खूप भीड आहे. माऊलीच्या दर्शनाला पाहू शकता इथून लाईन आहे बाबा. कम से कम आजच्या कंडिशन मध्ये माऊलीच्या दर्शनाले दहा दहा ते अकरा घंटे लागून राहिले. हम्म एकदम दहा ते अकरा घंटे लागून राहिले, एवढी पब्लिक समजू शकता तुम्ही. आणि तुम्हाला पब्लिक धावतो म्हणलं तर इकडे पाहू शकता, एक सारखी पब्लिक आहे. एवढेच लोक हर रस्त्याने आळंदी, आळंदी भरून आहे पुरी. अलंकापुरी बाई माऊलीचा समाधी सोहळा. पांडुरंगाचा रथ आहे या, आणि आम्ही आता पांडुरंगाचे दर्शन करायला चाललो. पाहू शकता तुम्ही, हे पांडुरंगा परमात्माचे पादुका आहे. सर्वजण दर्शन करता. इकडे कीर्तन चालू आहे. पुंडलिकाचे मंदिर आहे, तुम्ही पाहू शकता, भक्त पुंडलिक हे दाखवतो मी. पाहू शकता जैन विना घेतलाय, ते नामदेव महाराजचे अठरावे वंशज आहे आणि नामदेव महाराज इथं आहे.
तुम्ही पाहू शकता आम्ही आता इंद्रायणीमध्ये आहोत. हे इंद्रायणी नदी आहे, पाहू शकता. आणि तिकडे कीर्तन चालू आहे, आपलं कीर्तन चालू आहे वरत खालं आणि वरत आपल्या याच्यावर दिसून राहिलं तुम्हाला लाईव्ह. आणि इंद्रायणी घाट आहे हा, तुम्ही पाहू शकता इकडे. आणि तिकडे शांतीस्तंभ आहे. इकडे आनंद येऊन राहिला भाऊ. इंद्रायणीच्या काठावर बसल्यावर असा आनंद येते की नावदेव सोडा. आता आम्ही पंढरीनाथाचे दर्शन घ्यायला गेलतो, कारण की पंढरीनाथ आणि नामदेव महाराज इथं आलेले आहे. नामदेव महाराजचं बी दर्शन झालेलं आहे आणि पंढरीनाथाचे बी दर्शन झालं आहे. ते कोणाच्या याने झालं? ह्या भाऊच्या आहे ना. हे भाऊ आले आणि याईनं सांगितलं मला कुठं काय नाम पांडुरंग थांबले आहे आणि कुठं नामदेव महाराज थांबले आहे. यायच्या आहे ना माझं दर्शन झालं. मा भाग्य आहे बा, काही भेटले आपल्याला. <laughs> हे काय रे बेरडीत राहते म्हणते. अ, नाव काय तुमचं? हर्षल राऊत. हर्षल महाराज राऊत हे भेटले, वारी संघ आले तिकडून पंढरीनाथा संघ. आणि याईनं सांगितलं मला की तिथं तिथं पांडुरंग आहे, तिथं नामदेव महाराज. त्याच्या यानं मला दर्शनाचा योग आला. आणि आता मी आम्ही आ- इंद्रायणीमध्ये आहे आणि आता आम्ही चाललो शेडवर, म्हणजे रूमवर. यायले बी नेतो आणि मी बी चाललो, तुम्ही बी चाल. ह्या इंद्रायणी घाट आहे बाबा. इथं तप करते महाराज मंडळी जे बी राहते, जे मृदंग वादक इथं रियाज करते घाटावर. तुम्ही पाहू शकता हे शांती स्तंभ आहे. इकडे कीर्तन चालू आहे आणि इकडे आम्ही चाललो रूमवर. शांती स्तंभ इथं घाट आहे. ह्या घाट होय पुरा, जिथं बी एवढी पब्लिक आहे इथं पोरं पुरे प्रॅक्टिसवर राहते. पुरे जण प्रॅक्टिस करते, पुरे रात रातभर जागते इथं. मला माहीत आहे, मी आलो याच्या पहिले.